लग्न सराईत 18 कॅरेट सोन्याची मागणी. सोन्याचे दर अनेक वर्ष स्थिर असतात, मात्र युद्ध किंवा आंतरराष्ट्रीय परिस्थितीमुळे सोन्याच्या दरावर परिणाम होतो. गेल्या 3 वर्षापासून सोन्याच्या दरात आपल्याला तेजी पाहायला मिळालेली आहे. 22 एप्रिल रोजी सोनं 1 लाख रुपयांवर पोहोचलं होतं. उच्चांकापासून सोन्याच्या दरात 7% ही घट झाली होती. मात्र बदलत्या भूराजकीय परिस्थितीमुळे सोन्याच्या दरात पुन्हा वाढ होताना दिसून येते. 21 मे रोजी भारतात 24 कॅरेट ग्रॅम हा सोन्याचा भाव जो आहे तो 95,000 रुपयांच्या वर पोहोचला होता. चीन नंतर सोनं आयात करणारा भारत जगातील दुसरा देश आहे. लग्न सराईत भारतात सोन्याला मोठी मागणी असते. लग्न सराईत जवळजवळ 50% सोन्याचा उपयोग हा दागिने तयार करण्यासाठी होतो. 22 कॅरेट सोन्याच्या दागिन्यांना भारतातील कुटुंबात मोठ्या प्रमाणावर पसंती असते. सोन्याच्या दरात सातत्यानं वाढ होत असल्यानं लग्न सराईत सोनं घेणं कुटुंबाच्या आता आवाकाबाहेर जाताना आपल्याला दिसतंय. त्यामुळेच लग्नात 22 कॅरेटपेक्षा 18 कॅरेट सोन्याच्या दागिन्यांना आता मागणी येताना आपल्याला दिसून येते. 21 मे रोजी 22 कॅरेट सोन्याचा दर हा 88,700 रुपये एवढा आहे, तर 18 कॅरेट सोन्याचा दर हा 71,900 रुपये एवढा आहे. 18 कॅरेट आणि 22 कॅरेट सोन्याच्या 10 ग्रॅमच्या दागिन्यांमध्ये जवळपास 17,000 रुपयांहूनही जास्त फरक आहे. वाढत्या महागाईच्या या काळात लग्न समारंभातील खर्च कमी करण्यासाठी अनेक कुटुंब ही 18 कॅरेट सोन्याचे दागिने खरेदी करताना आपल्याला दिसून येत आहेत. तर सोन्याच्या दरात कपात होण्याच्या अपेक्षेने खरेदीदार जे आहेत ते वाट पाहतानाही आपल्याला दिसून येत आहेत. मात्र अमेरिकेवर वाढलेलं कर्ज तसंच इस्रायल आणि इराणमध्ये वाढता संघर्ष, त्याबरोबरच रशिया आणि युक्रेनमधील युद्धविरामाची शक्यता मावळल्याने सोन्याचे दर कमी होण्याची शक्यता दिसून येत नाहीये. त्यामुळे सध्या तरी सोन्याच्या दरात तेजी कायम राहणार असल्याचा अंदाज अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. फायनान्स जगतातील या अशा पद्धतीचे अपडेट तुम्हाला कसे वाटतायत? जर हे अपडेट मिळवायचे असतील तर MaxMaharashtra वर मॅक्स मनीला सबस्क्राईब करायला विसरू नका.